ऐंशी टक्के लोकांना वजन कमी करण्याची गरज असते, तर वीस टक्के लोक अशी आहेत की ज्यांना वजन वाढवण्याची गरज असते. वजन जास्त असणं ही जशी एक समस्या आहे, तसंच वजन कमी असणं हे देखील चांगलं नाही आहे. वजन कमी असणारी लोकं आहेत ती एखाद्या लोहचुंबकाप्रमाणे अनेक तक्रारींना, अनेक आजारांना स्वतःकडे खेचून आणत असतात. वजन कमी करणं हे जसं अवघड आहे, तसंच वजन वाढवणं हे देखील एका रात्रीमध्ये शक्य नाहीये. त्यासाठी तुम्हाला सातत्याने आणि नियमितपणे प्रयत्न करणं हे गरजेचे आहे. तुमच्या जीवनशैलीमध्ये, आहारामध्ये बदल करणं हे गरजेचे आहे. म्हणूनच वजन वाढवण्याची ज्यांना गरज आहे अशा लोकांसाठी मी आज सांगणार आहे सुपर फूड्स जे तुम्हाला वजन वाढवण्यासाठी मदत करतील. हे आहारीय पदार्थ कोणते आहेत ते जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Dr. Swapna तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या YouTube channel healthy living with doctor स्वप्नामध्ये. जर तुम्हाला आहार, आरोग्य, आयुर्वेद या विषयासंदर्भातले माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हालाही मिळत राहील. आज आपण जाणून घेणार आहोत की तुम्हाला वजन वाढवायचं असेल तर आहारामध्ये कोणते पदार्थ खाणं हे गरजेचं आहे. खरं तर मी तुम्हाला कोणतेही पदार्थ सांगणार नाहीये, तर काही फूड ग्रुप सांगणार आहे, म्हणजे आहारीय पदार्थांचे गट सांगणार आहे की ज्या गटातील पदार्थ तुम्ही तुमच्या रोजच्या आहारामध्ये नियमितपणे खायला सुरुवात केली तर तुम्हाला वजन वाढवण्यासाठी नक्की फायदा होईल. त्याबरोबरच तुमचं वजन कमी असण्याची नक्की कोणती कारणं आहेत, तुम्हाला अजून कोणते बदल करणं गरजेचे आहे, यासाठीचा व्हिडिओ मी चॅनलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. तुम्ही तो बघितला नसेल तर नक्की बघून घ्या. आज मी सांगणार आहे चार फूड ग्रुप्स की ज्याच्यामधले पदार्थ नियमितपणे खाल्ल्यामुळे तुम्हाला वजन वाढवण्यासाठी नक्की मदत होईल. सगळ्यात पहिला फूड ग्रुप आहे तो म्हणजे कार्बोहायड्रेट किंवा कर्बोदक. कार्बोहायड्रेट हा आपल्याला एनर्जी मिळवण्यासाठीचा, ऊर्जा मिळवण्यासाठीचा एक उत्तम स्रोत आहे. आपण नेहमीच्या आहारामध्ये खात असलेले भात, चपाती ही त्याची उदाहरणं आहेत आणि आपल्या एकंदरच आहारातल्या जास्तीत जास्त घटक हा कार्बोहायड्रेट असतो आणि त्यामधून आपल्याला चांगल्या प्रकारे ऊर्जा मिळते. मग नक्की आता कार्बोहायड्रेटमधून आपल्याला काय खाणं गरजेचं आहे, तर कार्बोहायड्रेटमधून जशी आपल्याला कॅलरीज मिळतात, ऊर्जा मिळते, त्याच्या बरोबरीनेच आपल्याला गरजेचे असणारे विटामिन्स, मिनरल्स आणि न्यूट्रिएंट्स देखील मिळतात. परंतु वजन वाढवण्यासाठी नक्की त्यातलं काय खाल्लं पाहिजे ते आपण बघूया. कार्बोहायड्रेट आहे ते मुख्यतः तीन घटकांमध्ये विभागले गेले आहेत, म्हणजे शुगर, स्टार्च आणि फायबर. आता शुगर म्हणजे आपण गोड पदार्थ खायला सुरुवात करायची का, का साखरेचं प्रमाण वाढवायचंय का, तर तसं नाही करायचंय. आपल्याला वजन वाढवायचंय पण ते हेल्दी वेट आपल्याला वाढवायचं आहे. वजन वाढण्याबरोबर आपल्याला अनेक तक्रारी निर्माण करायच्या नाहीयेत. म्हणूनच जेव्हा शुगर आपण म्हणतो त्यावेळेला आपल्याला नॅचरल शुगर म्हणजे नैसर्गिक स्वरूपामध्ये जी काही आपल्याला साखर मिळते ते पदार्थ खाण्यासाठी आपल्याला सुरुवात करायचे आहेत. हे पदार्थ कोणते आहेत तर याच्यामध्ये येतात फळं आणि ड्रायफ्रुट्स. तर आपल्याला फळं आणि ड्रायफ्रुट्स आपल्या रोजच्या आहारामध्ये अगदी नक्की आवर्जून असले पाहिजेत. फळांमध्ये कुठले फळं खाल्ली पाहिजे तर याच्यामध्ये चिकू, केळं, आंबा, अंजीर, जर्दाळू ही फळं आहेत ते तुमच्या नेहमीच्या आहारामध्ये अगदी नक्की असली पाहिजेत. ड्रायफ्रुट्समध्ये तुम्ही सगळे ड्रायफ्रुट्स खाऊ शकता. काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड, खजूर हे सगळे ड्रायफ्रुट्स तुमच्या रोजच्या आहारामध्ये असले पाहिजेत. मधल्या वेळेमध्ये आपल्याला जेव्हा भूक लागते त्यावेळेला इतर काहीतरी खाण्यापेक्षा तुम्ही एखादं फळ खाल्लं, ड्रायफ्रुट्स खाल्लेत तर तुम्हाला त्याचा फायदा हा नक्की होईल आणि वजन वाढवण्यासाठी देखील तुम्हाला त्याचा उपयोग हा होईल. आता दुसरा गट राहिला तो म्हणजे स्टार्च आणि फायबर. आता स्टार्च आणि फायबर यामध्ये नक्की आपल्याला काय खायचं आहे तर स्टार्च आणि फायबर येतात फळं, भाज्या आणि ग्रेन्स म्हणजे धान्यांमध्ये. फळं कोणती खायची ही आपण बघितली, तर धान्य आणि भाज्या कुठल्या खायच्या आहेत तर धान्यांमध्ये तुम्हाला संपूर्ण धान्य खायचंय. म्हणजेच काय तर तुम्हाला पॉलिश्ड धान्य न वापरता जे संपूर्ण धान्य आहे ते खायचंय. म्हणजे पॉलिश तांदूळ न वापरता हातसडीचा तांदूळ खायला सुरुवात करायचंय. मैदा जे की रिफाईंड आहे तर मैद्याचा वापर न करता ज्वारी, बाजरी हे खायला तुम्हाला सुरुवात करायचंय. तर यामुळे काय होणार आहे, तुम्हाला आवश्यक असणाऱ्या कॅलरीज देखील मिळणार आहेत आणि बरोबरीने व्हिटॅमिन्स, फायबर आणि न्यूट्रिएंट देखील मिळणार आहे की ज्यामुळे तुम्हाला वजन वाढवण्यासाठी मदत होईल. भाज्यांमध्ये कुठल्या भाज्या खायच्या आहेत तर भाज्यांमध्ये बटाटा, रताळं, कंद वर्गातल्या सगळ्या भाज्या, भोपळा, बीट, मका, बरोबरीनेच मटार, नारळ म्हणजेच तुम्ही जे काही बनवाल त्याच्यामध्ये ओल्या नारळाचा वापर करणं हे तुम्हाला करायचं आहे. मग तुम्हाला बाकीच्या भाज्या खायच्या नाहीयेत किंवा बाकीचे फळं खायची नाहीयेत का, तर असं नाहीये, तुम्ही सगळी फळं आणि सगळ्या भाज्या या खाऊ शकता, पण बरोबरीनेच आता सांगितलेली फळं आहेत किंवा भाज्या आहेत त्यांचा वापर तुमच्या आहारामध्ये वाढवा, म्हणजे तुम्हाला वजन वाढवण्यासाठी मदत होईल, बरोबरीनेच तुम्हाला गरजेचे असणारी जी जीवनसत्व आहे ती देखील तुम्हाला मिळतील. दुसरा गट आहे ते म्हणजे प्रथिनं. आपल्याला वजन वाढवायचंय म्हणजे फक्त चरबी वाढवायची आहे का, तर असं नाहीये, तर आपली मसल ग्रोथ देखील चांगली झाली पाहिजे. प्रथिनं आहेत ते आपल्या मसल ग्रोथसाठी चांगली असतात, आपले हार्मोन्स लेवल व्यवस्थित राहतात, आपल्या शरीराला ग्रोथ आणि रिपेअर करण्याचं काम आहे ते प्रथिनं करत असतात. त्यामुळे तुमच्या आहारामध्ये प्रथिनं ही व्यवस्थित मात्रेमध्ये असणं गरजेचं आहे. मग आपल्याला प्रोटीन्स मिळवायचे आहेत, मग आपल्याला नॉनव्हेजच खाणं गरजेचं आहे का, तर असं नाही आहे. किंवा तुम्ही चिकन किंवा मटण हेच खाल्लं पाहिजे आहे का, तर असं नाही आहे. किंवा चिकन किंवा मटण याच्यामध्ये सॅच्युरेटेड फॅट हे जास्त प्रमाणामध्ये असतं, पण त्याच्याऐवजी तुम्ही तुमच्या रोजच्या आहारामध्ये किंवा तुम्ही जेव्हा कधी नॉनव्हेज खाता त्यावेळेला तुम्ही अंडी किंवा फिश याचं प्रमाण आहारामध्ये वाढवणं हे गरजेचं आहे. अंडी आणि फिश हे अगदी कम्प्लीट प्रोटीन आहेत, बरोबरने त्याच्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स आहेत, healthy fats आहेत की त्यामुळे तुम्हाला चांगल्या प्रतीचे प्रोटीन मिळतात आणि तुम्हाला मदत होते.
जर तुम्ही नॉनव्हेज खात नसाल तर अशा वेळेला तुमच्या आहारामध्ये डाळी किंवा उसळी याचं प्रमाण तुमच्या आहारामध्ये व्यवस्थित असलं पाहिजे. तुम्ही जेव्हा ताट वाढून घेता तेव्हा जेवढा तुम्ही प्रमाणामध्ये भात किंवा चपाती खाता तेवढ्याच मात्रेमध्ये तुमच्या आहारामध्ये डाळी किंवा उसळी ह्या देखील असल्या पाहिजेत, तरच तुम्हाला गरजेचे असणारे प्रोटीन्स आहेत ते आवश्यक मात्रेमध्ये तुम्हाला मिळतील आणि वजन वाढवण्यासाठी किंवा मसल ग्रोथसाठी देखील तुम्हाला फायदा होईल. तिसरा गट आहे तो म्हणजे मिल्क अँड मिल्क प्रॉडक्ट्स, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ. तर दूध आणि दुग्धजन्य पदार्थच खा, तर याच्यामधून आपल्याला आवश्यक असणारी ऊर्जा मिळते. हे कॅलरी डेन्स फूड आहे, याच्यामधून प्रोटीन्स मिळतात, कॅल्शियम मिळतात आणि त्याच्यामध्ये स्निग्धांश म्हणजे फॅट्स देखील असतात, जे वजन वाढवण्यासाठी आपल्याला गरजेचे आहेत. पण जर दूध आवडत नसेल तर जर दूध आवडत नसेल तर तुम्ही दुग्धजन्यचे इतर पदार्थ आहेत ते देखील तुम्ही खाऊ शकता, जसं की पनीर आहे, चीज आहे, दही आहे, याचा वापर देखील तुमच्या आहारामध्ये करू शकता. आता असाही प्रश्न पडेल की चीज आणि पनीर खाणं हे योग्य आहे का? तर तुम्ही चीज आणि पनीर हे किती मात्रेमध्ये कशा पद्धतीने खाताय यावरून ते ठरू शकतं. तुम्ही जर जंक फूड बरोबर चीज खात असाल तर नक्कीच तुम्हाला त्याचा त्रास होणार आहे. पण तुम्ही पनीरचं पनीर किंवा चीज हे योग्य प्रमाणामध्ये तसंच तुमच्या घरच्याच पदार्थांबरोबर तुम्ही खात असाल अशा वेळेला मात्र तुम्हाला शरीराला गरजेचे असणारे प्रोटीन्स त्याच्यामधून मिळतात आणि स्निग्धांश देखील त्याच्यामधून मिळतो आणि तुम्हाला वजन वाढवण्यासाठी त्याचा फायदा होतो. बरोबरीनेच दूध दुग्धजन्य पदार्थांमध्ये तूप देखील येतं, तर तुपाचा वापर देखील तुमच्यासाठी फायदेशीर आहे. तुम्ही अगदी रोज रात्री तुम्हाला जर दूध पिणं शक्य असेल तर एक चमचा तूप आणि त्याच्याबरोबर कोमट दूध असं रोज रात्री जर तुम्ही पिण्याची सवय लावली तर तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. चौथा गट आहे तो म्हणजे अनसॅच्युरेटेड फॅट. वजन वाढवायचंय म्हणजे त्याच्यासाठी प्रथिनं गरजेची आहे, मसल ग्रोथ जशी गरजेची आहे तसंच फॅट वाढणं हे देखील गरजेचं आहे. पण हे फॅट आहे ते योग्य पद्धतीने वाढणं गरजेचं आहे, म्हणजे तुमची चरबी आहे ती योग्य पद्धतीने वाढणं गरजेचं आहे आणि त्यासाठीच तुमच्या आहारामध्ये अनसॅच्युरेटेड फॅट असणं हे तुमच्यासाठी फायदेशीर आहे. अनसॅच्युरेटेड फॅट आहे ते ऊर्जेचा एक उत्तम स्रोत आहे, ते कॅलरी डेन्स असतात, त्याच्यामध्ये इसेन्शियल फॅटी ॲसिड्स असतात आणि याच्यामुळे तुम्हाला कोलेस्ट्रॉल वाढण्याचा धोका हा कमी असतो. म्हणूनच तुमच्या रोजच्या आहारामध्ये तुम्ही अनसॅच्युरेटेड फॅट असणारे पदार्थ आहेत ते खाण्याचा प्रयत्न हा नक्की केला पाहिजे. हे अनसॅच्युरेटेड फॅट कशामध्ये असतात तर मगाशी सांगितल्याप्रमाणे अंडी आणि फिश याच्यामध्ये अनसॅच्युरेटेड फॅट असतात. त्यामुळे जेव्हा जेव्हा तुम्हाला नॉनव्हेज खायचं आहे त्यावेळेला तुम्ही अंडी आणि फिश हे जर तुम्ही खाल्लं तर तुमच्यासाठी फायदेशीर आहे. अजून कशामध्ये अनसॅच्युरेटेड असतं तर नट्स आणि सीड्समध्ये असतं. तर नट्समध्ये तुम्ही सगळ्या प्रकारचे नट्स हे खाऊ शकता, जसं की काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड हे सगळे नट्स तुम्ही खाऊ शकता. तुम्ही नट बटरचा म्हणजे पीनट बटर किंवा अल्मंड बटर याचा वापर देखील तुमच्या ब्रेकफास्टमध्ये किंवा तुम्हाला सोयीनुसार तुम्ही करू शकता. सीड्समध्ये तुम्ही pumpkin seeds, sesame seeds, sunflower seeds हे खाऊ शकता.
दिवसभरामध्ये तुम्ही मूठभर ड्रायफ्रुट्स, मग तुम्ही ते मिक्स ड्रायफ्रुट्स खाल्लेत तरी चालतील आणि एक चमचा सीड्स असं तुमच्या पोटामध्ये जाईल तर तुम्हाला नक्कीच वजन वाढवण्यासाठी फायदा हा होईल. तर आज मी तुम्हाला चार फूड ग्रुप सांगितलेले आहेत, carbohydrates, protein, milk and milk products आणि अनसॅच्युरेटेड फॅट. जर तुम्ही योग्य पद्धतीने आहारामध्ये बदल कराल, ते योग्य प्रमाणामध्ये खाल तर तुमचं वजन देखील योग्य पद्धतीने वाढेल आणि ते तसंच कायमस्वरूपी राहील. वजन कमी करण्यासाठी मेहनत घ्यावी लागते, त्या पद्धतीनेच वजन वाढवण्यासाठी देखील मेहनत घ्यावी लागते. तुम्ही तुमच्या जीवनशैलीमध्ये आणि आहारामध्ये योग्य पद्धतीने आणि नियमितपणे बदल करणं हे गरजेचे आहे, तरच तुम्हाला त्यातले चांगले बदल हे दिसू शकतील. तुम्हाला आजची माहिती आवडली असेल किंवा गरजेची वाटली असेल तर तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींनाही नक्की पाठवा. असेच अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तुम्हाला काही शंका असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि तोपर्यंत हेल्दी राहा आणि हॅपी राहा. नमस्कार.